अन्नधान्याचा ज्या पुरवठा आहे ते स्वतः आणलेले आहे. त्यांनी पाण्याच्या बोतल व स्वतः आपण गावाहून ते कोणालाही काही त्रास नाही देता शांततेत आंदोलन करताना आम्ही तुम्हाला NEWS 04 MAHARASTRAच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते एकमेकांना संदेश देत आहेत की तुम्ही गोंधळ घालू नका. तुम्ही बघू शकतात इथं गावाहून किंवा मुंबईकरांनी मुंबईहून त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकतात या भाकरी, नाश्ता, जेवण हे तुम्ही बघू शकता, चटणी भाकर या मोठ्या संख्येने इथं आणलेले आहे आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकतात हे मुंबईतील तुम्ही बघू शकतात मुंबईकर त्यांना कसं सहकार्य करताय तुम्ही बघू शकतात. आम्ही आज या आंदोलकांना तुम्ही बघू शकता निःशुल्क भाकरी व चटणी देऊ शकतात. हे आपल्याकडून
माझ्या संपूर्ण मराठा बांधवांना विनंती आहे, आपलं आंदोलन हे शांततेचं आहे. संवैधानिक मार्गाच्या मागण्या आपण मागत आहोत आणि आपल्या मागण्या आपल्याला मान्य करून घ्यायच्या असतील, आपल्याला
काल परवा असं सांगण्यात आलं होतं की आंदोलनकर्त्यांचे हाल होत आहेत, त्यांना खायला, पाणी प्यायला किंवा बाथरूमला सोय नाही आहे, त्यासाठी आंदोलक आक्रमक झालेले होते. तर आज तुम्ही जे आणलेलं आहे, कुठून आले आपण आणि कशी तुम्ही सेवा?
गेल्या 2 दिवसापूर्वी आंदोलन सुरू झाल्यानंतर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होत नव्हती, म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांना गावखेड्यातील सगळ्या ग्रामस्थांना आवाहन केलं की बा या ठिकाणी अन्न पाण्याची व्यवस्था कमी होती, सरकार जाणून बुजून या ठिकाणी मोर्चेकऱ्यांना, आंदोलनकऱ्यांना जेवणापासून वंचित ठेवण्याचं किंवा त्यांना कसंही तर त्रास देता येईल, चिखलात बसायला लावता येईल, लाईट देता येणार नाही, पाणी मिळणार नाही, या आजूबाजूचे सगळे हॉटेल दुकान सगळे बंद ठेवले होते. दादांना आव्हान केलं आणि महाराष्ट्रातल्या अखंड महाराष्ट्रामधून गावखेड्यामधून या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या घरून भाकरी जमा करून आणून या ठिकाणी मुंबईच्या आंदोलनकाराला तर खाऊ घातल्यात, पण इथलं सगळं प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल आणि या मुंबईकरांना सुद्धा जेवणा एवढं अन्नधान्य जेवण अखंड महाराष्ट्राचा स्रोत या ठिकाणी चालू झालेला आहे. त्याचं आव्हान केल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून जे मावळे कोणी गावाकडे राहिलेत, जे मराठा बांधव गावाकडे राहिलेत, त्यांनी ती व्यवस्था करून प्रत्येकानं आपला काही ना काही खारीचा वाटा या ठिकाणी प्रत्येक आणि आपापला या ठिकाणी दिला आहे. आणि हे जे जे जेवण आवश्यक वस्तू, जेवण असेल, पाणी असेल, बिस्किट असतील, फ्रूट असतील, हे इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आलंय आणि मुंबईमध्ये पूर्ण मुंबईमध्ये समाज बांधव जिथं जिथं थांबलेत तिथे तिथं 10-10, 20-20 कंटेनर भरतील एवढ्या स्वरूपातलं अन्नधान्य या ठिकाणी उपलब्ध आहे.
दादांनी काय आदेश दिले?
दादांनी सांगितले की आपल्या इथं या ठिकाणी आपलं आरक्षण घेऊनच जायचं, तोपर्यंत आपल्या इथून मुंबई सोडायचं नाही.
मुंबईकर किंवा मुंबईतील महानगरपालिका किंवा राज्य सरकार किंवा रेल्वे प्रशासनाकडून आपल्याला कोणत्या सोयी सुविधा पुरवण्यात आल्या?
आम्हाला फक्त रेल्वे प्रशासनाकडून कुठल्या प्रकारचा त्रास नाही, महानगरपालिकेने कसल्या प्रकारचं सहकार्य नाही, राज्य सरकारचा तर विरोधच आहे, राज्य सरकारने तर सहकार्य केलंच नाही. रेल्वे प्रशासनानं आम्हाला प्रवास मोफत होतोय, आम्हाला त्यांनी आतापर्यंत कुठं अडवलं नाही. आणि पोलीस बांधवांचं बी कौतुक करावं लागेल, इतका मोठा सगळा त्रास त्यांना होत असताना त्यांच्याकडून हे सगळेच या ठिकाणी जे मराठा बांधव आलेत, आंदोलक आलेत, त्यांना कसल्या प्रकारचा त्रास 99% मध्ये नाही.
दादांनी आजपर्यंत 58 ते 59 वेळेस ज्या शांततेत मोर्चा काढले, त्यानंतर 7 ते 8 त्यांनी आमरण उपोषण केली आणि आज मुंबईत त्यांना उपोषण करण्याची पाळी आलेली आहे. ते या पुढचं पाऊल काय राहणार आहे?
नाही, या पुढचं पाऊलच नाही. या ठिकाणी आम्ही
उपाशी मरत नाही, आमचे मराठा बांधव मदत करतात.
या ठिकाणी याच्या पुढचं पाऊल नाही, हा अंतिम टप्पा आहे. या टप्प्यामध्ये आम्ही या ठिकाणावरून आंदोलनाच्या स्वरूपामधून आम्ही आमचं आरक्षणच मिळवून घेऊन जाणार आहोत. आणि मराठा समाजाने गेले 58 59 मोर्चे जे काढले ते सगळ्या महाराष्ट्रानं जगानं पाहिलेत. अत्यंत शांतता प्रिय असणारा हा समाज आहे. कुठल्याही आंदोलनामध्ये त्यांच्याकडून हिंसक वळण म्हणा किंवा जाणून बुजून अशा प्रकारच्या कसल्या प्रकारच्या दुर्दैवी वाईट घटना घडलेल्या नाहीत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल. याचाच एक अनुभव म्हणून दादाने आव्हान केल्यानंतर जे समाज बांधव मुंबईकर आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या खारीचा वाटा या ठिकाणी जेवणाच्या स्वरूपातून मदत करण्याचं नागरिकांनी सुरू केलेलं आहे.
आंदोलन तुम्ही एवढं शांततेत करतायत, सर्व ठीक आहे. तुम्ही एवढ्या गावाहून तुम्ही सगळे आपल्या खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा ते बोलतायत मराठा समाज मागास नाही, त्यांना आरक्षण मिळणार नाही आणि जे आरक्षण मिळेल ते टिकणार नाही. याबद्दल आपण काय?
मुळात चंद्रकांत पाटील विशेष संशय ते मराठ्याचे आहेत का नाही. ते जर मराठा समाजाचे असतील तर ते मराठा समाजाबरोबर आंदोलनात आले असते, वक्तव्याचं लांबच राहिलं. आणि हे सगळे मंत्री संत्री जे सत्ता भोगतात यांनी आतापर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून समाजाला वेठीस धरलंय आणि त्यांनी त्यांची स्वतःची पोळी भाजून घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सामान्य मुंबईकरांना आंदोलकांकडून त्रास होतोय म्हणून आज हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली, याकडे तुम्ही कसं बघता?
हेच खऱ्या अर्थानं एकदम 100% चुकीचं आहे. आपण सगळेजण पाहताय या ठिकाणी आंदोलनाकडून कसल्या प्रकारचा त्रास नाही. उलट आम्ही तुम्हाला सांगतो की आमच्याकडून इथं मुंबईकरांना या ठिकाणी जेवण पाणी आम्ही देतोय, आमचा काय त्रास आहे त्यांना? आणि आम्ही आमची राहण्याची सोय केली, आम्ही आमचं अन्न पाणी बरोबर आणलंय, त्याच्यामुळे मुंबईकरांना त्रास नाही. राजकीय म्हणून तो भोकणारा कुत्रा आहे, तो भोकतच राहणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज बोलत होते की मराठ्यांना आम्ही आरक्षण देऊ, ते टिकणारं देऊ. आता ते कोणतं आरक्षण देतात काय सरकारला विचारा ना.
नाही, त्यांच्यावर 100 देणारे तर तेच आहेत, बरोबर आहे, ते देणारे तेच आहेत.
सरकारला विचारा ना ते कोणतं देणार आहे. आमची मागणी
त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षाच आहेत की त्यांना आम्हाला टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे आणि येणाऱ्या आज उद्याच त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. कारण आजपासून दादानं या ठिकाणी पाणीसुद्धा वर्ज्य केलं आहे. आणि अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, गेल्या 8-9 उपोषणामधून 57-58 मोर्चामधून आणि महाराष्ट्रभर दादांनी दौरे केल्यानंतर या ठिकाणी दादाची तब्येत फार खालावलेली आहे. समाज त्यांच्याकडे आज एक तर आत्मीयतेने पाहतोय आणि दादाला जर या ठिकाणी त्यांच्या केसालाही धक्का लागला किंवा त्यांच्या शरीराचं जर काही झालं तर या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारला हा आंदोलक आम्ही कशामध्ये सोडणार नाही, अशा प्रकारचं आम्ही.